तेलंगण राजांनी जो वर्गीकरणाचा लढा जो यशस्वी केला आहे आणि त्यामध्ये मातंग समाजाला, मादिगा समाजाला तिथल्या 9% आरक्षण लागू केले. त्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मातंग समाजाला 8% आरक्षण लागू झालं पाहिजे. त्याच्यासाठी आता हे लढा उभा राहणार आहे, लोक रोडवर येणार आहे. आपण मंदाकृष्ण मादिगाचे सुद्धा आभार मानले पाहिजे. मंदाकृष्ण मादिगा महाराष्ट्रातल्या मातंग समाजासाठी ते सदैव आपल्यासोबत राहणार आहेत, राहतील. त्याच्यासाठी आपल्याला हे लढा सुरू करावा लागणार आहे. जसं की महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय मातंग संघाचे राष्ट्रीय नेते डॉक्टर बाबासाहेब गोपले यांनी आरक्षणाच्या संदर्भात मातंग समाजाला 8% मिळालं पाहिजे म्हणून त्याने अनेक वर्ष मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण केलं. त्या गोपले साहेबाला आपल्याला विसरता येणार नाही आणि मंदाकृष्णा मादिगाला सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही. मंदाकृष्णा मादिगा हे मातंग समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि राहतील आणि आपल्या लढ्याला ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये साथ देतील. त्याच्यासाठी मातंग समाजानं मोठ्या प्रमाणात जागृत व्हायचं काम आहे आणि शासनाला जागं करण्याचं काम करावं लागणार आहे इथून पुढं. आणि परभणीमध्ये, महाराष्ट्रामध्ये मंदाकृष्णा मादिगाला आपल्याला आणायचं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला मातंग समाजाला एकत्रित येऊन पुढची लढाई लढायची.